नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकशे सत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आहे नऊशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आहे पाचशे चाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे एकवीस, कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे तेरा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे ऐंशी, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे अकरा, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे पंचवीस, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पंचवीस.
पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आहे एक हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे. कमीत कमी दर आहे चार हजार शंभर. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आहे दोनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे. कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.